काय चाललंय बघा आमच्या सिंधुदुर्गात. आल्या आल्या बोललेलो, सांगितलं मी गप्प बसणार नाही तुम्हाला. हे सगळं कसं चाललंय सांगा तुम्ही मला, कशाला चाललंय? मी तुम्हाला समोरून नाव दिलेलं तरी काय केलेलं नाही यार. देत आहे मी जिथे बोलायचं ना सीएम साहेबांना सगळं हे सांगणार. आता मी बोललेलो, मी पालकमंत्री असताना हलक्यात घेऊ नका, मला नाही मागे पुढे कोणाची काय. जिल्ह्याच्या ह्याच्या भविष्यावर कोणी मग कोणाला खेळायला देणार नाही, लक्षात दे तू घेवारे. असं उदाहरण देईन ना आता लोकांना कळेल, हात कापतील परत असे सगळे आकडे लावण्याच्या अगोदर. माहिती घ्यायला लागेल. साहेब, कुठेही अशा याच्यामध्ये उन्नीस बीस होता कामा नये. मी तुम्हाला बोलतो, मला व्यवस्थित केस बनवून पाहिजे. मला उद्या डीजीकडे जायचं, मला व्यवस्थित पाहिजे. मी काय गप्प बसणार नाही. कॅश अमाऊंट करून दे ना मला. हीच कॅश आहे का दुसरी कुठे आहे? कुठे खालती विलती ठेवली आहे का? खरं सांगा, मी सगळे सर्च मारायला सांगेन कपाट बिपाट. ते बघा किती गट्टे ठेवले तिकडे. काय ते आतमध्ये काय ठेवलंय का?